धुरंधर वृत्त न्यूज, प्रत्येक बातमी जनसामान्यांपर्यंत.
पारध पोलिसांनी आवळल्या अवैध गुटखा विक्री करणाऱ्यांच्या मुसक्या. पारध पोलिसांना गुप्त बातमीदार मार्फत माहिती मिळाली की अनवापाडा गावामध्ये काही इसम महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा विक्री करत आहे. सपोनिंग हे सोबत पी एस I Nemane, police अंमलदार निकम, जाधव, गवळी, पाटील असे पथक अनापाडा गावात रवाना केले. सदर ठिकाणी आई किरण जनरल स्टोअर्स येथील इसम भूमी रामेश्वर लक्ष्मण डोळस वय बत्तीस वर्षे राहणार अनवापाडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना व इसमनामे भगतसिंग पद्मसिंग बलरावत वय एकोणीस वर्ष राहणार अण्णापाडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना यांच्या ताब्यात एकूण छत्तीस हजार पाचशे चाळीस रुपयाचा महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा मिळून आला म्हणून त्यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशन पारध येथे गुन्हा दाखल केला आहे. सदर आरोपी यांनी पोलीस कोठडीत असताना सांगितले की वालसावंगी येथील इसम भूमे शेख इब्राहिम शेख हुसेन वय एकतीस वर्ष येथे गुटखा माल विक्री करण्यासाठी येत होता. पोलिसांनी सदर आरोपीस अटक करून तिन्ही आरोपी आज रोजी माननीय न्यायालयात हजर केले असता त्यांना चौदा दिवस न्यायालयीन कोठडी दिल्याने जिल्हा कारागृह येथे रवाना करण्यात आले.